हाय, हॅलो, नमस्कार. मी धनश्री स्वागत करते परत एका छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तर I hope तुम्ही सगळे मस्त मजेत आनंदात असाल. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मजेत जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना. तर अचानक आज ट्रिपचा प्लॅन ठरलेला आहे, कारण ओवीला आणि यांना शनिवार रविवार सुट्टी असते, त्यामुळेच हा प्लॅन अचानक ठरलेला आहे. आणि आता आम्ही कुठे ट्रिपला चाललो आहोत ते पण मी तुम्हाला सांगतेच आणि ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पाहायला विसरू नका. चला.
तर रोज मी माझ्या आवडीने तयार होत असते. आज मी यांच्या आवडीने तयार झाले होते. त्यांचं म्हणणं होतं तू पंजाबी ड्रेस घाल, खूप दिवस घातला नाहीस. त्यानंतर तयार झाले आणि ओवीचं बघू शकताय, कुठेही जायचं असलं की तिला ही बॅग तिची फेवरेट आहे आणि गॉगल तर तिला मस्ट लागतोच. त्यानंतर यांचं आवडीचं काम ते म्हणजे दारं खिडक्या बंद करणे, कारण त्यांना दुसऱ्याने केलेले बंद आवडत नाही. त्यानंतर प्रवास चालू केला. जर कोण कळंब्यामध्ये किंवा आसपास राहत असेल तर या रोडने नक्की जा, खूप जवळ पडतं. तर सांडव्यापासून या पद्धतीने आम्ही खाली गेलो. त्यानंतर जाऊन पोचलो पाचगावामध्ये आणि पाचगावमध्ये विचारलं कंदलगाव कमानीकडे कसं जायचं, तर तिथून तुम्ही वरती जाताना तुम्हाला हे तळे पण लागेल, छान असं आहे. त्यानंतर तुम्ही पोचता कंदलगावच्या कमानीपाशी आणि त्या कमानीपासून उजवीकडे या पद्धतीने वळायचं आहे. मी अगदी तुम्हाला ॲक्युरेट रस्ता सांगत आहे, जेणेकरून तुमचं अंतर कमी पडेल. आणि मेन रोडवरून जेव्हा आपण जातो तेव्हा खूप गर्दी असते. आणि त्यानंतर कोणताही रोड न बदलता वीस मिनिटात आपण या गोट्यापर्यंत पोहोचतो.
तर मित्रांनो, हा जो माझ्या मागे दिसतोय तो सिद्धगिरीचा जनावरांचा गोठा आहे. आता वाऱ्यामुळे तुम्हाला ऐकू येते का नाही मला माहित नाही, पण हे बघा दिसतंय. त्या रोडने तुम्ही याल मी सांगितलेल्या तर तुम्हाला हा पण दिसेल. आणि हे बघा गाई दिसते. आणि तुम्हाला जर व्हिजिट करायची असेल तर इथून आत जाण्यासाठी पण एक वाट आहे. तर आम्ही आधी पुढे जाणार आहे, त्यामुळे आम्ही इथे नंतर येताना जायचं आहे.
त्यानंतर आपण जाऊन पोचतो ते म्हणजे कणेरी वाडीमध्ये, जे गाव आहे मेन, तिथून वरती पोचल्यानंतर तुम्हाला मठ लागतो.
तर फायनली आम्ही येऊन पोचलेलो आहोत आमच्या डेस्टिनेशनला. तर आज आम्ही आलेलो आहोत कणेरी मठला आणि कणेरी मठ तर सगळ्यांनी पाहिला असेल आणि आम्ही पण याआधी पाहिला होता. खरं खास ओवीसाठी आज आम्ही परत इथे आलेलो आहोत. तर आता काय काय बघते ते तुम्हाला पुढे सांगतेच मी.
तर आता खाली आम्ही जे न्यू गार्डन झालेलं आहे ते पाहिलेलं आहे. त्यानंतर आता आम्ही वरती चाललेलो आहोत. सगळ्यात आधी जे शंकराचं मंदिर आहे तिथे दर्शन घेणार, त्यानंतर बाकीच्या गोष्टी राहिलेल्या फिरायला सुरुवात करणार. आणि जाता जाता बघू शकता भरपूर गोष्टी फिरण्यासाठी आहात आहेत. आणि जर तुम्ही कोल्हापूरचे नसाल तर नक्की आल्यानंतर ह्या ठिकाणी व्हिजिट करा.
माझ्या मागे तुम्ही बघू शकता अगदी खूप छान असा शिवजीचा स्टॅच्यू आहे. तो सगळ्यांनी बघितलाच असेल, तरी पण बघून घ्या, खूप छान असा आहे. तर आता आम्ही शिव मंदिरमध्ये आलेलो आहोत. आता दर्शन घेते आधी. हो शिस्तीत चल चल की. तर इकडे पण एक महादेवाचं मंदिरच आहे, ते पण तुम्हाला दाखवते. तर आत्ताच आम्ही दर्शन घेतलेलं आहे आणि सकाळी सकाळी आल्यामुळे गर्दी इतकी काही नाही आहे, मग दर्शन खूप छान असं झालं आणि आम्ही थोडा वेळ इथे असं शांत बसलेलो आहोत.
दर्शन झाल्यानंतर थोड्या वेळाने आम्ही खालच्या भागात ज्या गोष्टी राहिल्या होत्या त्या फिरण्यासाठी गेलो. आणि जाता जाता आता नवीन गोष्टी भरपूर केलेल्या आहेत, जसं की हे धबधबे वगैरे. आणि तुम्ही जर नवीन येत असाल तर प्लीज नक्की या, व्हिजिट करा ह्या ठिकाणला.
दर हात धर.
खूप छान छान नवीन गोष्टी झालेल्या आहेत आणि मुलांच्यासाठी तरी ह्या खूप म्हणजे खूप छान गोष्टी आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की या.
तर आता जिथं मी उभी आहे तिथं जालियनवाला बाग हत्याकांडचं थोडंसं चित्रण केलेलं आहे, ते मी तुम्हाला दाखवते आता.
तर या ठिकाणी सुंदर असं गांधीजींच्या हस्ते जो मिठाचा सत्याग्रह झाला होता त्याचं चित्रण, त्याचप्रमाणे जालियनवाला बाग हत्याकांड आणि अशी बरीच गोष्टी इथं दर्शवण्याचा खूप छान पद्धतीने प्रयत्न केलेला आहे. आणि जर तुम्ही नवीन येत असाल तर घाबरण्याची काही कारण नाही आहे, कारण त्याच्यामागे छान छान अशा पाट्या पण लावलेल्या आहेत, जेणेकरून तुम्ही जर नवीन येत असाल आणि तुम्हाला काही गोष्टी माहीत नसतील, इथं गाईड वगैरे काही नाही आहे, त्यामुळे ते या वाचूनसुद्धा तुम्हाला समजू शकतं की हे नेमकं काय आहे आणि कशा पद्धतीने ते दर्शवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि खूप छान म्हणजे छान इथं दर्शवण्याचा जे प्रयत्न केला आहे त्याचं खरंच कौतुक आहे. आणि आपल्या मुलांना हे बघायला मिळतं हे खरंच आपलं भाग्यच म्हणावं लागेल. त्यानंतर आम्ही गेलो होतो मेन म्युझियमला आणि सुरुवातीलाच ही कडक लक्ष्मीचं जे चित्रण आहे ते पाहायला मिळतं. आणि इथं शहर वस्ती, गाव वस्ती याचंही कम्पॅरिझन पाहायला मिळतं आणि खूप छान आहे हे. हे माझं आवडतं ठिकाण आहे या ठिक म्हणजे कनेरी मठावरचं. त्यानंतर आत काही मी जास्त शूट करत बसले नाही.
त्यानंतर सकाळी नाश्ता वगैरे काही केलं नव्हतं आणि ओवीला पण खूप भूक लागली होती, त्यामुळे या पद्धतीने नाश्ता करायला गेलो. आणि येता येता हे छान असं क्यूट पपी पाव खाताना मला दिसलं आणि ते खूप सुंदर होतं, म्हणून त्याला पण मी व्हिडिओत घेतलं. त्यानंतर ओवीला असं काही काही ॲक्टिव्हिटी करायच्या होत्या. सगळ्यात आधी ती या झुल्यामध्ये बसली आणि त्यानंतर मी तिला ह्या बोटमध्ये बसवलं होतं आणि खरंच तिनं कौतुकास्पद ही बोट तिची तिने स्वतः फिरवली आणि ते बसवणारे जे दादा होते ते पण म्हणत होते की ती छान फिरवणार नाही, बसू शकत नाही ती. आणि तिनं खरंच कौतुक करण्यासारखी ही बोट छान छान अशी फिरवली आणि खरंच असं मुलांचं कौतुक पाहून ऐकून आपल्याला पण छान वाटतं आणि महत्त्वाचं म्हणजे तिने ते खूप छान एन्जॉय केलं. त्यानंतर आम्ही गेलो होतो. ह्या गोष्टी आहेत आयुर्वेदिक सगळ्या, ज्या इथल्या महिलांनी स्वतःच बनवलेल्या आहेत, त्या बघितल्या आणि काही गोष्टी खरेदी पण केल्या. त्यानंतर येता येता परत भूक लागली होती म्हणून आपल्या कोल्हापूरचा फेमस तांबडा पांढरा रस्स्यावर ताव मारला आणि त्यानंतर खूप कंटाळा आला होता म्हणून काही शूट घेतला नाही. तर असा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू परतच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.